लोकसभा निवडणुकीचा निकाल जसजसा जवळ येईल तसतशा शेअर बाजाराकडे अनेकांच्या नजरा लागून राहिल्यात, कारण निवडणुकीच्या निकालाचा शेअर बाजारावर हमखास परिणाम होतो. अशा परिस्थितीत आज बीएसई सेन्सेक्स 1197 अंकांनी वधारून 75,418 अंकांवर बंद झाला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजेच निफ्टी 370 अंकांच्या वाढीसह 22,968 अंकांवर गेला. त्यामुळं आज एका दिवसात शेअर बाजारातील सूचीबद्ध कंपन्यांचं बाजार मूल्य 6 लाख कोटी रुपयांनी वाढलं. शेअर मार्केटमधील आजची तेजी म्हणजे एक प्रकारे पुन्हा एकदा देशात पूर्ण बहुमताचं स्थिर सरकार येण्याचा कौल म्हणावा लागेल. भारतीय शेअर बाजारात आज आणखी एक विक्रमी उच्चांक झाला. बँकिंग शेअर्समधील जोरदार खरेदीमुळे आज बाजारात प्रचंड उलाढाल झाली. आज दिवसभरात मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 1197 अंकांनी वधारला आणि 75,418वर गेला. दुसरीकडे निफ्टीमध्ये 370 अंकांची भर पडली आणि 22,698 अंकांवर निफ्टी स्थिरावला. बँकिंग आणि कन्झ्युमर ड्युरेबल क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये आज जोरदार खरेदी झाली. अदानी एंटरप्राइजेसचे शेअर आज 7.7 टक्क्यांनी वाढले, तर महिंद्रा, आयशर मोटर्स, भारती एअरटेल, टाटा स्टील या कंपन्यांचे शेअर्स गेल्या वर्षभरातील उच्चांकावर गेले आहेत. आज एका दिवसात शेअर बाजारातील सूचीबद्ध कंपन्यांच्या मार्केट कॅपमध्ये 6 लाख कोटी रुपयांची वाढ झाली. शेअर बाजारातील आजची ही तेजी म्हणजे लोकसभा निवडणुकीबाबत गुंतवणूकदारांमध्ये असलेली खात्री दाखवणारी आहे. 5 टप्प्यातील लोकसभेचं मतदान पाहता पुन्हा एकदा देशात स्थिर आणि बहुमताचं सरकार येईल अशी खात्री पटल्यानं गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यामुळंच शेअर बाजारानं आज विक्रमी उंची गाठली असं बोललं जात आहे.